shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. बनावट आधार कार्ड तयार करत तोतया महिला उभी करून जमिनीची परस्पर विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा प्रकार ऑक्टोबर दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस या काळात सहदुय्यम निबंधक कार्यालयात घडला. या प्रकरणी मंगळवारी महिलेसह नऊ जणांविरोधात फसवणूक केल्याचा गुन्हा कोतवाली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. प्रशांत बाळू शिंदे, ज्ञानेश्वर साहेबराव बोरगे, भारत अण्णा शिंदे, योगेश जगदीश सागर किळे, अमर देवीदास बोरा, संदीप आनंद थोरात, विठ्ठल शंकर उमाप, अंबादास रखन नवगिरे यांच्यासह तोतया महिला अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. याबाबत ललिता माणिकराव कांदवणे यांनी फिर्याद दिली आहे. सारसनगर परिसराला विकास कामाच्या माध्यमातून वेगळी ओळख निर्माण करून देण्याचे काम आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विकास कामांचे दिलेले शब्द आम्ही पाळले आहे. पुढील वर्षभरामध्ये मंजूर कामे पूर्ण होऊन वचनपूर्ती होईल असे प्रतिपादन माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी केलं आहे. सारसनगर बालाजी रेसिडेन्सी परिसरातील पाण्याच्या पाईपलाईन कामाचा प्रारंभ करताना ते बोलत होते. नगर मनमाड रस्त्यावर संध्याकाळी अंडा भुर्जीच्या टपऱ्या लागतात. याच टपऱ्यावर रात्री खुलेआम दारू विक्री केली जाते. वाईन शॉपमधून दारू खरेदी करून मद्यपी टपऱ्यांच्या आडोसा घेतात. काही मद्यपी वाईन शॉपच्या बाहेर बसूनच पेग रचवतात. यातूनच अनेकदा किरकोळ गुन्हे घडतात. दारू अड्ड्यांवर वाद होऊन खून झाल्याच्याही घटना घडल्या आहेत. मात्र चिरमिरीच्या अभिलाषापोटी पोलीस त्यांच्याकडे साफ दुर्लक्ष करत असल्याची चर्चा सुरू आहे. मनपाच्या मोकळ्या जागेमध्ये क्रीडांगणे, उद्याने व ज्येष्ठ नागरिकांनी मनोरंजनाची साधने उभी राहावीत यासाठी आमचे प्रयत्न सुरू आहे. ओपन स्पेसमुळे बालवयात लहान मुलांना मैदानी खेळाची आवड निर्माण होऊन त्यांच्या कलागुणांना वाव मिळणार आहे असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. नगर शहराच्या विकासासाठी सक्षम नेतृत्वाची खरी गरज होती, ते आमदार संग्राम जगताप यांच्या माध्यमातून पूर्ण झाले आहे. शासन दरबारी त्यांचे वजन आहे, त्यामुळे विकास कामांसाठी मोठा निधी प्राप्त होत आहे. नागरिकांनी देखील आपली कॉलनी म्हणून एकत्र यावे व आपला परिसर स्वच्छ व सुंदर हरित ठेवण्यासाठी काम करावे असे आवाहन माजी नगरसेवक निखिल वारे यांनी केलं आहे. नगर कल्याण रोडवरील हुक्का पार्लरवर छापा टाकत कोतवाली पोलिसांनी काचेचे भांडे, चिलम, डबे असा एकूण पाच हजार रुपये किमतीचा ऐवज जप्त केला आहे. या प्रकरणी ओमकार संतोष शिंदे असे गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पुढील तपास पोलीस नाईक आर साठे करत आहे. शहराच्या खबरबातमध्ये त्या संबंध मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.